दिसून आले आहेत एकदम पावसाने एकदम भयानक परिस्थिती निर्माण केलेली आहे मक्का पिकासह कापूस तसेच सोयाबीन पिकाचे आहे अक्षरशः प्लॉट गुडगाव एवढ्या पाण्यामध्ये बुडून आहेत आणि मक्काचे कंस देखील पाण्यामध्ये आहेत एकदम भयानक परिस्थिती निर्माण झाली म्हणून शासनाने याची योग्य ती दखल घेऊन आपले पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि योग्य तो पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळून आरि मध्ये राहतो तालुका जिल्हा आर्णी धुळे तर अशी गोष्ट आहे आम्ही जेणेकरून शेजारा पाजारांकडनं पाणी घेतलं मोबदल्याने पाणी घेतलं आम्हाला तर पाण्याचा सा साधन नाही आम्ही तरी जगवलं मक्क्यांना मक्याला पण गोष्ट अशी झाली दादा जगवत असताना मुखी घास आला तोंडावर घास आला आमचा आणि तोंडावर घास आणून मक्की कापला होता मोडला होता मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर पाच सात दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला आम्ही तसा टाकला होता त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली तर लगेच निसर्गाचा आमच्यावर का कोप झाला का देवाचा कोप झाला कारण आम्ही शिकलेलो नाही शिकलेलं जर राहिलो असतं तर म्हणलं असतं की बो नाही बो निसर्गाचं देणे पण आमची एकच म्हणू की नाही बो देवाचा आमच्यावर कोप झाला आम्ही कारण आनाडी लोक आहेत ना आम्हाला समजत नाही जर कधी सरकाराला आमची खरंच माया असं सरकार मायबाप असन आमच्यासाठी तर आमची ही एवढी नुकसान जी झालेली त्या नुकसानीचं भरपाई आम्हाला द्यावं ही सरकारला आमची आमचं कमीत कमी आठ साडे आठ साडेआठ बिगे म्हणजे दोन अडीच तीन लाखापर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये बी बियाण आहे आम्हाला ते कोर करावं लागतं निधे निधे आमच्याला एवढीच अपेक्षा आहे सरकार आमच्या बी बियाणांचा तरी बी बियाणं खताचा तरी आम्हाला मोबदला द्यावा एवढं तर आम्हाला आम्हाला माहिती आहे सरकार आम्हाला पुरे पूर्ण देऊ शकणार नाही आणि तेवढी सरकारामध्ये कॅपॅसिटी सरकार फक्त समृद्धी मार मार्गामध्ये चाललेलं आहे परंतु इथं शेतामध्ये काय पिकतंय आहे ज्या मा, मार्गावर गाड्या चालताय आहे शेतापासून येत आहे पण शेतावर संपूर्ण डायरेक्ट दुर्लक्ष करताय हे सरकार अरे तुमचं पानच रस्ते नाही शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही इथं आम्हाला खड्डेच खड्डे राहत आहे रक्षामध्ये आणि तुम्ही समृद्ध महामार्गामध्ये चालय अरे भारत म्हणजे कृषी प्रधान देश आहे तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं हे तुमचं दुर्दैव आहे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करू शकत नाही तुम्ही एकदम पांगे लुगडे लुंगडे झालेले आहेत या ठिकाणी माहिती अशी अशी गोष्ट आहे दादा